बरं रिया, आवरलं का तुझं? मग बॅग हे भरले ना? चल मग आता डिलिव्हरीला तुला म्हणलं होतं इथंच थांब, आपण इथं काळजी घेऊ. पण आता तू म्हणते पहिली डिलिव्हरी आईची इकडं असती, असं काय नसतं माहिती आहे का? पण ठीक आहे, आता चल मग सोडतो मी तुझ्या आईवडिलांच्या इकडं तुला, मग तिथून तसंच मी ऑफिसला जातो.
हो नाही आदित्य, आई वडिलांचा आहे ना 2 वेळेस फोन आला होता. आबांनी पण फोन केलता, आईने पण फोन केलता, कधी येत आहे कधी येत आहे म्हणून सनी. अरे आदित्य, तुझ्याच बायकोला लय काय झाली आहे. आता कसं आहे माहिती आहे का, इथं लय काम करावं लागतं, फोनवर बोलायला भेटत नाहीये म्हणून सनी ना ती माहेरला चालली डिलिव्हरीच्या निमित्ताने, माहिती आहे का? आता काय जाऊ दे बाबा, मी काय बोललं तर परत म्हणायचं की संजनाचं तोंड दिसतं लय बोललेलं. पण जाऊ दे बाबा, जा जा बाई रिया जा, लय काम पडतं तुला इथं आमचं. बरं आदित्य ठीक आहे, आवरले मी, बॅग वगैरे भरली आहे. मी आई म्हणत होती निघताना फोन करा म्हणून सनी, तर चला आपण बाहेर जाऊन फोन करते आईला निघाले म्हणून सनी, जाऊ मग. आणि काळजी घ्या मग तुम्ही. हां आई तुमची पण काळजी घ्या, पोचल्यावर फोनही करते मग मी. बरं आदित्य, रियाला सोड, तिच्या आई बापाची तर सोड. डिलिव्हरीला आता काय 5-6 महिने किंवा 2-3 महिने रिया तर काय येणार नाही. हं? आता मस्ती डोहाळा जेवणाचा कार्यक्रम करायचं त्यांचे आईबाप म्हणत होते, पण आपल्या इथं करत नाही डोहाळा जेवणाचा कार्यक्रम म्हणून केला नाही. हं? आता रिया तुला 9 महिना चालू आहे, तर आता राहा व्यवस्थित, तिथं खाण्यापिण्याची काळजी घे. आणि हां आदित्य, तिथं सासरवाडीत जर राहा म्हणलं तर काय राहू नको. हं? ये आपलं लगेच तिला सोड आणि ऑफिसला जाऊन घरी ये लगेच. हं?
अगं आई, मी कशाला राहू तिथं? रियाला तिच्या आईबापाच्या तिथं सोडून येतो आणि तसंच मी ऑफिसला जाणार आहे आणि ऑफिस सुटल्यानंतर इकडं घरीच येणार आहे, नाही जात तिकडं. हं? बरं रिया, ये पटकर ना, बॅग घेऊन मी हातावर गाडीपाशी थांबलोय. हं? ये मग ऑफिसला जायला मला उशीर होतोय.
हो हो आदित्य, आलेच मी. हो पुढं तुम्ही. बरं आई येते मग मी. हां आता बाबा तर रानात गेला ते, बाबांना सकाळी सांगितलं होतं, पण जाते मग आता, घ्या काळजी, हे तुम्हाला फोन करेल. हं? येते मी, पाया पडते आई मी. अगं नाही नाही रिया, राहू दे, पाया कुठं पडते, कुठं आता वागते खाली. हं? राहू दे, अवघडले सवघडले हाय तू. हं? आणि काळजी घे, फोन ही कर आणि लवकर झोपत जा, मोबाईल ही काय लई घेत जाऊ नको. हां, जवळ डिलिव्हरी होत नाही ना तोवर काळजी घे. जसं काय ती सासूच्या पायाच पडायला लागली. अगं आई काय नाही, नाटक करत होती पाया पडायचं म्हणून, काय ते काय पाया पडणार नव्हती आणि काय नव्हती. पाया पडायचं असतं तर मग खाली वाकून पाया पडली असते, म्हणजे नसते पाया पडते म्हणून. आणि अगं आई लय नको सुनाला डोक्यावर हे करू, हां नाहीतर काय माहिती, बघितलं ना कशी निघली ती, त्याच्यामुळे हे बघ जरा सावध राहा, हे रिया म्हणणारी दिसती तशी नाहीये. आई येते मी, आधी ते बाहेर उभा राहिले असतील, त्यांना पण ऑफिसला जायला उशीर होतोय ना, येते मग मी. हं? काळजी घ्या, पोचल्यावर फोन करते मी. बरं बरं ठीक आहे. आणि आधी त्याला म्हणावं गाडी दमाने चालव जरा, हा व्यवस्थित हे कर, लगेच लय उशीर झाला म्हणून सनी लय घाई गडबडीमध्ये हे करू नकोस, उशीर होऊ दे जरा 5-10 मिनटं, काय होत नाही एवढं. हं? दमाने जा आणि पोचल्यावर फोन कर मला. हो हो आई सांगते मी, येते मी.
हा बरं संजय ना, तुला काय कॉलेजला जायचं नाहीये काय? हा आवर की तुझं पण. आई मला नाही जायचं कॉलेजला, मला काय कॉलेजला काय जायचं नाही काय नाही. तसं पण तुला आहे ना सुनाचाच लय पुळका या, कारण ती आता वंश वाढतोय ना तिच्या पोटात म्हणून सनी. आधी तर किती आई तू रियाला हे करत होती आणि आता तुझ्या पुरीकडे काहीच लक्ष नाही, सुनसुनच करतील आहे का नाही? हा हे बघ आई, तू जास्त सुनसुन करू नको. ती रिया म्हणणारी का नाही तिला आहे ना, हे बघ मुद्दाम कारण का तिथं आहे ना तिला असं वाटत होतं ना की संजनाला सासूला करू दे काम म्हणून. म्हणून आता आदित्य दादा किती म्हणत होता इथं डिलिव्हरी करू, इथं दवाखाना आपल्याला जवळ आहे तर हे, तरी पण गेलीच का नाही ती? आईबाप फोन करतात आणि फोन करतात. अगं तिचा आईबाप फोन नाहीत करत माहिती आहे का, हिला जायची घाई होती म्हणून ही सगळी नाटकं करते. आणि तू बघ आदित्य दादा का नाही त्याला, आदित्य दादा तिला ना दोन दोन दिवसाला भेटायला जाणार आणि आपलं पैसे बरबाद होणार बघ तू. सांग आदित्य दादाला जरा सांग कमी भेट म्हणावा, बायको माहेरला गेली ना तर तिला राहू दे, नको सारखं सारखं भेटू. जगाला काय बायको आहे का नाही दुसऱ्याच्या माणसांना? हेच लय लाडाची तुझी सून झाली आणि आदित्य दादाची लाडाची बायको झाली आणि बहिणीला तर इसरला पूर्ण आणि तू सुद्धा लेकीला इसरली. जाऊ दे आई, तुझ्यासोबत बोलणंच व्यर्थ या, आपल्या घरातले कोणीच माझं ऐकत नाही. जाऊ दे, जाते मी. तो संजना असं काय बोलते का येड्यासारखं? राहू दे राहू दे आई, माहिती आहे मला. काय ही संजना, संजनाचं आणि रियाचं कधी पटणार आहे काय माहीत. आता ती रिया बिचारी गप बसते तरी संजना काय नाही काय काय नाही काय टुमणा देते तिला. काय गरज आहे का? ही आपली पोरगी लय आगाव आहे.
बाळूजी अहो राहू द्या, मला मिठाई खा वाटली म्हणून लगेच तुम्ही चालत आणायला, एवढं काय याच्यात मध्ये? राहू द्या, आई दारात बघते त्या माहितीये का, आई म्हणते की तनयाचं किती हे लाड चाललाय. हे बघा मला मिठाई खा वाटली तर ये ना उद्या परवा जाऊ ना, आजच लगेच काय जाणं गरजेचं नाही. राहू दे.
तनया आई काय म्हणत नाही. आणि तू म्हणली का नाही मला मिठाई खायची आहे तर आत्ताच मी घेऊन येणार, लगेच घेऊन येणार. आणि काय तुला माहित आहे ना, पोटात बाळ असल्यानंतर जे काय खाऊ वाटतं आईला ते सगळं खायचं असतं, नाहीतर बाळाचं कान फुटतं माहित आहे ना, आई बोलली ना. आणि तू काय म्हणते आई अशी म्हणून तशी म्हणून? हा आई उलट मी जर नाही गेलो ना आता तर आई मला उलट दम देऊन म्हणेन जा जा बाळू तनयाला जे आवडतं ते घेऊन ये अशी म्हणून, माहितीये का? येऊ गेलो आणि येऊ आलो. काय यायचंय तुला सांग बरं, अजून काय खायचं असेल तर आपण बाहेरच खाऊ वाटलंस. तुला हॉटेलमध्ये जेवण करू वाटतंय का, काय खाऊ वाटतंय का अजून सांग. आता आपण दोघं जाऊ लगेच येऊ, मग सांगतो आईला मी.
नाही नाही मी नको, तुम्हीच आणा, दुसरं काय नाही. आणि थोडी मिठाईच आणा आणि थोडीशी जिलाबी आणा आणि सोनपापडी पण आणा थोडीशी, नाहीतर मला वाटतं एवढं खर्च नका हो करू, कारण आधीच तर मला तर काय पण खाऊ वाटतंय बया, मी पण उगं काय पण सांगायला लागले. बरं जावा, फक्त मिठाईच घेऊन या आणि लवकर या. काय आता इथनं पुढे मी काहीच नाही बोलणार बाय, तुम्ही तर मी सहज बोलून गेलं तर ते लगे आणायलाच जाता तुम्ही, असं काय ना मला काय एवढी खाय म्हणजे खाऊ नव्हती वाटत, पण ठीक आहे जावा, आई बघते ते मग. जावा व्यवस्थित लवकर या, काय वाट बघते मी, लवकर या.
तनया आलं माझ्या लक्षात. तुला काय काय आणायचंय काय काय नाही मी सगळं आणतो. आता तुला चल म्हणलं तर तू तर काय येत नाही. काळजी घे, आलोच मी. जातो आणि तुला जे काय आवडतंय ना ते घेऊन येतो. आणि फोन कर परत, काय आठवलं तर फोन कर, घेऊन येतो मी.
बरं बरं ठीक आहे, जा मग तुम्ही या लवकर. मी तर म्हणत होते नको तरी तुम्ही चाललं, एवढं काय खाऊ नव्हती वाटत मला.
बरं जाऊ दे आता, ये तुम्ही. हं? जा घरात जा, जेवण बिवण करून गोळ्या ही घे. हा, आणि हा तुला असं वाटतंय ना त्या तारा मावशीच्या पोराची माफी मागायची मला, तर मी मागणार आहे, तू टेन्शन घेऊ नको. हं? नाहीतर एक काम कर, त्या तारा मावशीचं पोरगं सोम्याला तारा मावशीला भेट आणि त्यांना सांग की माझा नवरा माफी मागणार आहे म्हणाव, पण जरा गेलोय हा अर्जंट बाहेर गेलोय असं सांग. मनापासून मला आहे ना खरं त्याची माफी मागायची, पण त्याची आणि माझी गाठच नाही ना ग, त्यामुळं काय करणार मी तरी. हं? गाठ पडल्यानंतर मी माफी मागणार आहे, नको टेन्शन घेऊ तू, आनंदी राहतो. कारण काय माहिती आहे का, एवढे दिवस मी तुला लय दुःख दिले, पण आता नाही.
अहो नाही नाही बाळूजी, सोमा भाऊजी खरंच खूप चांगले आहेत माहिती आहे का. तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन सनीन हेन असा तमाशा नसतो घालायचा माहिती आहे का. आता तुम्हाला तर माफी मागावंच लागेल. आणि सोमा भाऊजीला आहे ना हे सगळे ना म्हणजे त्यांचा आणि माझा प्लॅन होता लग्नाचा, ते सुद्धा मी सांगितलं नाही. तुम्ही जावा मिठाई घेऊन या, तर मी तारा मावशीच्या घरी आणि सोमा भाऊजीला पण भेटते आणि त्यांना सांगते सगळं सविस्तर. हं? या तुम्ही जाऊन तर जावा.
अगं मला माहीत तर नाही, सॉरी मी चुकलो ना. मी तुझ्या आईबापाच्या तिथं जाऊन पण माफी मागायची मला, तुझी माफी मागतो, आईची सगळ्यांची माफी मागतो. मी सगळ्यांचा गुन्हेगार आहे मला माहीत आहे, माहीत आहे का. आणि तुझ्या आईने केस केली होती ना माझ्यावर, पोलीस कंप्लेंट केली होती, तेच बरोबर होतं. पण फक्त मला कुठलं खटकलं, माझ्या आईला आईची काही चूक नसताना आईला त्याचं नाव दिलं, आईचं नाव दिलं आणि आईला पोलिसांनी 2-3 कानाखाली मारले, त्याचं वाईट वाटते मला. पण जाऊ दे आता, हा विषय काय आता बोलण्याचा नाहीये. मी जातो मिठाई घेऊन येतो. हं? जातो तू मग तारा मावशी तिथं जाऊन बस जरा वेळ आणि आराम पण कर, मग जास्त वेळ बसू नको. हा.
बरं बरं ठीक आहे, जावा तुम्ही. हं? दमाने जावा आणि दमाने या.
काय ग तनया, कुठे गेला बाळू? आणि काय खाऊ वाटतंय तुला? मला सांगितलं नाही. हा मला सांगायचं की आपण घरी केलं असतं की, येतं की मला करायचं सगळं, बाळूला तिकडे लावस तर.
हा अहो नाही आहे, म्हणजे ह्यांना मस्करीमध्येच म्हणलं की मला मिठाई खाऊ वाटते, तर ह्यांनी लगेच डोक्यात घेतलं ना तिकडे मिठाई आणायला गेलेत. मी किती वेळ अडवते त्यांना, पण ते काय थांबलेच नाहीयेत. त्याच्यामुळे मी नको म्हणलं तरी पण ऐकलंच नाही बघा.
बरं ठीक आहे, जाऊ दे आता, खायचं म्हणल्यानंतर काय आणून दे. चल मग घरात चल, मग जेवण हे करू आपण. हं? येईल बाळू तवर.
नाही आई, मी सकाळी नाश्ता केलाय, तुम्ही जेवण करा. मी तोपर्यंत तारा मावशीच्या घरी जाऊन आले. सोमा भाऊजीला पण भेटते. आपलं जे काय आता एवढी भांडणं मिटलेत बाळूजीची माझी, हे सगळं बाळूजींना कळालंय. तुम्ही पोलीस स्टेशन मधून माझ्या बाबांनी तुम्हाला सोडून आणलं, हे सोमा भाऊजीला सविस्तर सांगितलंच नाही आणि माफी पण नाही मागितली. तर मी जाऊन येते तवर, तुम्ही करा जेवण. हं? मी आलेच 5-10 मिनिटात.
ते बघत नाही अगं, सकाळी नाश्ता केला तर आता किती वाजल्या? हा घे की खाऊन सनी, गोळ्या ही घ्यायच्या ते जाईल की. आणि सोमा कुठं आता ऑफिसला गेला असेल, ते ताराबाईचं पोरग, ताराबाईच घरी असेल आता. हं? दुपारी ही जा, आता कुठं जाते?
नाही नाही आई, मला काय भूक नाहीये, गोळ्या ही खाल्ले ते मी. तुम्ही जेवा ना, आलीच मी. म्हणजे आहेत का बघते सोमा भाऊजी आणि तारा मावशी आहेत का बघते, येते लगेच मी, 5-10 मिनिटात लगेच आले. तुम्ही जेवा.
मग काय म्हणता माझ्या बहिणीनं आणि भावांनो, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? सगळे छान आहात ना? हा हो, आता बघता बघता 2024 संपलं की 2025 आलं. हा, 2025 आलं का नाही, नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. काय माहिती का माझ्या बहिणींनो आणि भावांनो, माझ्या व्हिडिओची तुम्ही ना लय अक्षरशः वाट बघता बघा, पण का नाही शांताबाईला का नाही काय कारणामुळे व्हिडिओ बनवणं नाही झालं, तुम्ही समजून घ्या जरा. आणि मला माहिती आहे तुम्ही समजून घेणार म्हणून. आता इथनं पुढे का नाही मी नक्की प्रयत्न करेल बरं का, व्हिडिओ रोज टाकण्याचा, चांगलं चांगलं व्हिडिओ टाकण्याचा हे पण प्रयत्न करेल. पण तुम्ही मला माफ करसाल ना? हा, करसाल करसाल, मला माहिती आहे. हा, झालं गेलं गंगेला मिळालं, द्या सगळे विषय सोडून. आता 2025 आलाय का नाही, नव्याने जोरात कामाला सुरू करते मी, आणि तुम्ही अक्षरशः जोरात मनोरंजन होईल ह्याची सुद्धा मी अक्षरशः खूप प्रयत्न करेन आणि मनोरंजन होईल ह्याचे ना बरोबर मी तुम्हाला व्हिडिओ टाकल. आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. थांबा जरा, फोन आलाय मला. हा हॅलो, हा बोला. काय काय सांगताय? कुठं, कधी? हा अगो बया, आणि फोन लागत नाही बे त्यांचा. बर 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 बर, नाही टेन्शन घेऊ नका. कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये? नाही, कुठल्या हॉस्पिटलमध्ये? लोकेशन हो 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 हो, पाठवा पाठवा, व्हॉट्सअपला पाठवा मी. हां नाही नाही, मी जाते त्यांच्या घरी जाते, सांगते मी नॉर्मल ॲक्सिडेंट झालाय म्हणून सनी, जास्त काय सांगत नाही घाबरत्याल म्हणून. काय माहीत नाही मला फोन बंद होता म्हणून. हां हां हो हो हो, हां बर बर बर, नाही नाही नाही, हां हां मी जाते की आता त्यांना सांगते व्यवस्थित, मी फोन लागत नाही काय मला मला पण नाही माहीत आहो. हां हो हो हो, सांगते सांगते मी, हो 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 हो. काय बाई ॲक्सिडेंट झाला म्हणून फोन केलाय आणि ते ह्यांचा फोन लागत नाही, कसं काय फोन नाही लागत? नशीब बाई माझा तर नंबर आहे. चल बाई आता घरी जाते आणि सांगते की ॲक्सिडेंट काय जास्त जास्त नाही म्हणते, जरा गाडीवर पडली असं म्हणते, जरा घाबरायची बिचारी ती पण बिचारी ग बाया. आई वडील किती चांगलेत पण त्यासोबत असं नव्हतं व्हायला पाहिजे. किती लागले कुणा असतो.